पुणे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांचा गणेश मंडळ, नवरात्रोत्सव मंडळ आणि ढोल ताशा पथक यांच्या वतीने जंगी सत्कार करण्यात आलाय. पुनीतदादा बालन मित्र मंडळाच्या पुढाकारातून या सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. विजयानंतर हा पहिलाच जाहीर सत्कार होता. भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी तब्बल 1.25 लाखांच्या मताधिक्याने पुणे लोकसभेची जागा जिंकून दिमाखात संसदेत पाऊल ठेवलंय. मोहोळ यांना गणेश मंडळांसह नवरात्रोत्सव मंडळ आणि ढोलताशा पथक यांनी निवडणुकीपूर्वी जाहीर पाठिंबा दिला होता. मोहोळ यांच्या विजयात या पाठिंब्याने मोलाचा हातभार लावल्याचं मानलं जातंय. अशातच मोहोळ यांच्या विजयानंतरचा त्यांच्या पहिल्याच जाहीर सत्कार समारंभाचं आयोजन कसबा गणपती येथे पुनीतदादा बालन मित्र परिवार यांच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळी ढोल ताशांच्या गजरात जेसीबीतून गुलालाची उधळण करीत मोहोळ यांचं स्वागत करण्यात आलं. त्यानंतर ग्रामदैवत कसबा गणपतीची आरती करण्यात आली आणि त्यानंतर मोठा पुष्पहार घालून मोहोळ यांचा सत्कार करण्यात आलाय.
आणि कुठलंही एखादं चांगलं काम करायला आपण जेव्हा निघतो तेव्हा आपल्या देवाचा आशीर्वाद हा आपण घेत असतो.
खाली घे.
आणि आपलं हे तर ग्रामदैवत आहे पुण्याचं. आणि नेहमीच म्हणजे ज्या वेळेला उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेला सुद्धा पहिलं दर्शन इथं घेतलं, ज्या वेळेला मतदानाला जायचं होतं त्या दिवशी दर्शन घेतलं आणि आज प्रत्यक्षामध्ये निकाल लागल्यानंतर सुद्धा बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळेजण आलोय. कारण आजपासून नव्यानं काम सुरू, एक वेगळी जबाबदारी आज आपल्याकडे या निमित्तानं पुणेकरांची सेवा करण्यासाठी म्हणून एक नवीन जबाबदारी आणि नवीन प्रवास सुरू होते. त्यासाठी गणपतीचा ग्रामदेवतेचा आशीर्वाद घ्यायला आम्ही सगळेजण आलो.
बाला बूम पुढे घे बाला.
पुण्याचं नेतृत्व तुम्ही दिल्लीत जाऊन करणार आहात. कुठले प्रामुख्याने असे 5 मुद्दे असतील की जे पुणेकरांच्या विकासासाठी?
मी सातत्याने गेले 2 महिने सांगत आलोय की पुण्याच्या तिन्ही स्तरावरचे प्रश्न आहेत, मग स्थानिक पातळीवरचे प्रश्न असतील, राज्य सरकारच्या स्तरावरचे प्रश्न आहेत आणि केंद्र सरकारच्या स्तरावरचे प्रश्न आहेत. सगळ्या प्रश्नांचे जे काही विषय आहेत पुण्याच्या पुढच्या 50 वर्षाच्या विकासाच्या संदर्भामध्ये जे करायचे ते हे सगळे एकत्रितपणे काम करण्याचा आमचा निश्चितपणे आम्ही प्रयत्न करणार आहे. एकतर केंद्र सरकार म्हणून पुण्यासाठीचे अनेक विषय आमच्या डोक्यात आहेत. एकतर मेट्रोच्या मार्गांचं विस्तारीकरण करणं असेल, या ठिकाणी पुणे एअरपोर्टचं एक्सपान्शन असेल, पुण्यात आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लवकरात लवकर काम सुरू होणं यासाठी पाठपुरावा असेल, दोन्ही कॅन्टोन्मेंट बोर्ड जे आहेत आमचे, खडकी आहे, पुणे कॅन्टोन्मेंट, यांचं विलिनीकरणाचा विषय असेल, तिथल्या नागरी सुविधांचा विचार करता असे अनेक विषय आहेत पुढच्या काळामध्ये जे मला असं वाटतं केंद्र स्तरावरचे, राज्य आणि स्थानिक पातळीचे अनेक विषय आहेत, त्यासाठी सुद्धा एकत्रितपणे नक्की काम करू.
अण्णा, तुम्ही आणि धीरजजी काही दिवसांपूर्वी तुमचं एक शिष्टमंडळ पालिका आयुक्तांना भेटलं होतं की पावसाच्या समस्येबद्दल. काल एकाच तासात अवघ्या शहर पाणीमय झालेलं पुन्हा तुम्ही भेटणार आहात का?
काल मी तुम्हाला तुम्हाला सांगतो की आम्ही त्यांना भेटलो, त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं की जी काही पावसाळ्याच्या पूर्वीची तयारी महापालिका म्हणून केली पाहिजे ती काही दिसत नाही.
मान अवघडली रे माझी आभ्या, थोडं वर घे हात.
स्वतः महापालिका आयुक्तांनी फील्डवरती जाणं आवश्यक आहे आणि त्यामुळे तुम्ही स्वतः जायला पाहिजे. तुम्ही जाऊन त्या जागेचा ज्या ज्या ठिकाणी असे स्पॉट्स आहेत तिथे तुम्ही आढावा घेतला पाहिजे, तुम्ही काम स्वतः जाऊन उभं राहिले पाहिजे. आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलंही होतं की हे तुम्ही जर नाही केलं तर खाली यंत्रणा तशी हलत नाही. कालसुद्धा काही ठिकाणी पाणी नक्की दिसलं, पण थोडंसं अलीकडच्या काळात जर आपण पाहिलं तर कमी वेळेमध्ये जास्त पाऊस होता. हा जो ट्रेंड सुरू झाला आहे तेव्हा काल कमी वेळेमध्ये सुद्धा खूप पाऊस झाला, पण तरी सुद्धा महानगरपालिकेच्या दोन्ही व्यवस्था, एकतर या पावसाचं पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था आणि आपत्ती व्यवस्थापन, ह्या दोन्ही विषयांचे महानगरपालिकेने खबरदारी घेतलीच पाहिजे, जबाबदारी घेतलीच पाहिजे. त्यामुळे असा कुठलाही प्रकार आता पुढच्या पावसाच्या दिवसात होणार नाही याची महानगरपालिका प्रशासनाने आयुक्तांनी काळजी घेतली पाहिजे. आम्ही स्पष्टपणे त्यांच्याशी आज बोललोय.
अण्णा, पश्चिम महाराष्ट्र फोन आले का कोणा शुभेच्छा द्यायला?
पक्षश्रेष्ठीतील कोणाचे फोन येऊन गेले? पक्षश्रेष्ठीतील कुठल्या लोकांचे फोन आले का?
काल देवेंद्रजींचा फोन आला, आमच्या बावनकुळे साहेबांचा फोन आला, चंद्रकांत दादा तर काल आमच्या सोबतच होते. आणि मला असं वाटतं महायुतीचे आमच्या नेत्यांचे काल काय झालं, या सगळ्या काउंटिंगच्या विषयात रात्री उशिरापर्यंत आमचे कोणाचेच फोन चालू नव्हते, त्यामुळे आज दिवसभरामध्ये सगळ्यांशी निश्चितपणे संपर्क होईल. शेवटी आमचे नेते त्यांनी आशीर्वाद दिला आहे, ज्यांच्याकडनं काही लोकांनाही भेटायलाही आम्ही नक्की सगळेजण जाणार आहोत. मला असं वाटतं ही सगळी ताकद आमच्या मागे नक्की
अण्णा, पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, केवळ दोन भाजपाच्या सीट आहेत, तुम्ही आणि उदयनराजे. तुमच्यावर पुन्हा पुण्यनगरीला केंद्रीय मंत्रिपद मिळेल?
नाही. आता मला जी पुणेकरांनी माझा विश्वास ठेवला आहे, जो कौल दिला आहे, जे दिलंय ते काम आता करायचं.
सुरुवात कसब्यातून केली आहे, कसब्यातून केली आहे, कसबा भाजप.
कसब्यामध्ये विधानसभेला जे अपयश आलं होतं ते
कसबा गणपती हे पुण्याचं ग्रामदैवत आहे आणि त्यामुळे आम्ही इथून सुरुवात केली आणि कसबा हा कायमचा जिंकलाय हे या निमित्ताने आम्ही सांगतो.
कसब्यामध्ये विधानसभेला जी उणीव राहिली होती ती भरून निघाली असं वाटतं तुम्हाला?
मी सांगितलं, एका विधानसभेची पोटनिवडणूक आणि देशाची सार्वत्रिक निवडणूक, त्यामुळे तो जो काय होता अपघात झाला होता आणि त्यावेळेला एक चित्र तयार केलं गेलं, एक परसेप्शन तयार केलं गेलं, एक इमेज वेगळी तयार केली गेली. मला असं वाटतं या निवडणुकीच्या निमित्ताने ती खरी इमेज समोर आली, लोकांनी स्वीकारलं नाही ना. कसब्यातच जिंकलोय आम्ही, बाकी सोडून द्या.
आता 6 महिने कसब्याच्या विधानसभेत परत भाजपचा झेंडा फडकणार का?
6 महिन्यात विधानसभा होणार आहे तेव्हा काय?
कसबा विधानसभा मतदारसंघ पुढच्या कायमच्यासाठी आम्ही जिंकलाय.
आज पुण्यनगरीचे आणि गणेश मंडळाचे कार्यकर्ते खासदार मुरली अण्णा मोहोळ यांचा कसबा विधानसभा कसबा ग्रामदैवतच्या इथे पुण्याचे सर्व गणेश मंडळ, नवरात्र मंडळ, ढोल ताशा पथक यांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदन पण करतो. मी एवढंच सांगेल की या निवडणुकीत अनेक जणांनी, म्हणजे विरोधकांनी, थेटपणे ओपनलीच बोलू की विरोधकांनी अशी परसेप्शन मॅनेजमेंट केली की ही चुरशीची लढत आहे, क्लोज फाईट होणार, आम्हीच निवडून येणार. पण पुणे नगरीचे गणेश मंडळ असतील, नवरात्र मंडळ असेल, ढोलताशा पथक असेल, ही अशी एक घट असते जी नेहमी एक किंग मेकर नाही म्हणणार पण वोट टर्नर असतात. आणि त्या सगळ्यांनी जाहीर पाठिंबा मुरली अण्णांना दिली होती आणि त्याचा रिझल्ट आपण आज बघतो की आपले गणेश मंडळ, आणि का दिली, कारण सगळ्यांची इच्छा हेच होती की एक गणेश मंडळांचा कार्यकर्ता तो दिल्लीत आपल्या पार्लमेंटमध्ये बसेल, त्याच्यामुळे म्हणून काय म्हणतात पुणेकर, निवडून आला मुरलीधर. आणि जे पण 6 महिने अगोदर झालं, काय पण झालं, पण एकच सांगेल, आपला पॅटर्नच वेगळा असतो.